आदरणीय मोदी साहेब आहे, भक्कमपणे आदिवासी समाजाच्या पाठीमागे आहे. आपण अजिबात विचार करू नये की मोदी साहेब, ज्या ज्या ठिकाणी आदिवासी समाज आहे त्या त्या ठिकाणी मोदी साहेबांनी घरकुलं, तुम्ही बघा 2014 पासून किती मोठ्या प्रमाणात घरकुलं दिले. आज आपल्या समाजाची लोक पक्क्या घरामध्ये राहायला लागले, खेडोपाड्या वाड्या वस्त्या सर्व ठिकाणी राहायला लागले. सर्वांना घरापर्यंत पाणी पोहोचवणं, वीज पोहोचवणं हे सुरू केलेले साहेबांनी, ते भक्कमपणे आपल्या पाठीमागे आहे. आणि शासन, मी काही दिवसापूर्वीच हे जेव्हा या ठिकाणी गॅझेटचा आधार घेत काही समाजांनी आदिवासी समाजामध्ये आम्हाला आरक्षण द्यावं मागणी केल्यानंतर मी स्वतः माझं पत्र तयार करून माननीय मुख्यमंत्री महोदय आणि उपमुख्यमंत्री महोदय आणि आदिवासी विकास मंत्री महोदय यांना पत्र सादर केलं. त्यांना स्पष्ट इशारा दिलेला आहे की आमचं आरक्षण हे संविधानाने दिलेलं आहे, त्याच्यात कोणालाही हस्तक्षेप करू देऊ नये शासनाने, अन्यथा आदिवासी सर्व विसरून एक आदिवासी समाजाचा नागरिक म्हणून मी समाजाच्या पाठीमागे उभं राहीन असं स्पष्टपणे नमूद केलेलं आहे. आपण मला मुख्यमंत्री महोदयांनी आणि सर्वांनी आश्वासित केलंय की आदिवासी समाजाच्या आरक्षणाला कुठलाही धक्का लागणार नाही, कोणीही त्या ठिकाणी घुसखोरी करणार नाही. उलट ज्या लोकांनी बोगस त्या ठिकाणी घुसखोरी केलेली आहे त्यांच्यावर देखील कारवाई करायची कारवाई मोठ्या प्रमाणात आपण सुरू केलेली आहे. 2 महिन्यामध्ये आपण पाहून घ्यायचे, मी 2 सह आयुक्त पदाचे अधिकारी मी स्वतः निलंबित करायला लावले शासनाकडे, ज्यांनी बोगस प्रमाणपत्र आदिवासींचे दिले होते त्यांना सर्वांना त्या ठिकाणी सस्पेंड करायला लावलं. एक पालघरची घटना आहे, एक संभाजीनगरची घटना आहे. अशा पद्धतीने मी असेल सर्व राजकीय मतभेद बाजूला ठेवून सर्व समाजाने एकत्रित राहून आज आपण समाजाच्या पाठीमागे भक्कमपणे उभं राहण्याची गरज आहे. त्याच माध्यमातून आज या ठिकाणी विविध पक्षांचे पदाधिकारी असतील, नेते असतील, संघटना असतील, सर्व माझे सामाजिक कार्य करणारे आदिवासी बांधव, माता भगिनी या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उपस्थित झालेत. मनापासून तुमचा आभार व्यक्त करतो. भविष्यामध्ये देखील अशी काही घुसखोरी करण्याचा कोणी प्रयत्न केला तर आदिवासी समाज खपवून घेणार नाही, भक्कमपणे त्याला विरोध करेल, रस्त्यावर उतरेल आणि मीही त्या पुढे असेल असं आपल्याला आश्वासित करतो. म्हणून आपण संकोच बाळगू नये की भारतीय जनता पक्षाचे आमदार आहे म्हणून तो झुकून जाईल, अजिबात झुकणार नाही. हम कभी झुकेंगे नहीं, हम आदिवासी है, इतना हम बता देंगे. बिल्कुल खड़े रहेंगे समाज के साथ, पहले समाज बाद में सब चीज. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जोहार, जय भीम.